प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट ह्या दोन्ही वेळेला आपण याला वापरतो. म्हणजे डॉक्टरांचं पण म्हणणं असंच आहे की ज्यावेळेस आपल्या फार्ममध्ये पिलू येतं किंवा आपली कोंबडी अंड्यातून पिलांना जन्म देते, अंड्यातून पिलू बाहेर आल्यानंतर पहिल्या तीन दिवसामध्ये आपल्याला अँटीबायोटिक द्यावं लागतं. मी तुमचा मित्र भाऊसाहेब एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण होणार आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही जर कुक्कुटपालन करताय, करायचा प्लॅनिंग करत आहात तर शंभर टक्के हा जो व्हिडिओ आहे तुमच्या फायद्याचा होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, काय होतं आहे की बऱ्याच जण कुक्कुटपालन करतायत. कुक्कुटपालन करत असताना कुठल्या पक्ष्यांना सर्वात प्रथम अँटीबायोटिक असेल, कुठली सप्लिमेंट असेल, लिव्हर टॉनिक असेल, किडनी लिव्हर डिटॉक्सिफायर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं अँटीबायोटिक कुठलं असेल, तर बऱ्याच अडचणी ह्या येतात. त्याच्यामध्ये महत्त्वाची अडचण जर बघितली, आपल्याकडे दहा कोंबड्या आहे, वीस कोंबड्या आहे, पन्नास, शंभर, पाचशे, हजार कोंबड्यांचं फार्मिंग केलं जातं. बट ज्याच्याकडे दोन पाच कोंबड्या आहेत त्यांना कुठला अँटीबायोटिक द्यावा याचा मोठा प्रश्न पडतो. अँटीबायोटिक मार्केटमध्ये भरपूर सारे आहे, पण ज्याच्याकडे दोन पाच कोंबड्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आज मार्केटमध्ये अँटीबायोटिक उपलब्ध आहे. त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत, जे म्हणजे lixen powder. Lixen powder प्रत्येक व्हेटरनरी मेडिकलला तुम्हाला अवेलेबल होईल. का सांगतोय मित्रांनो की बरेच जण आहे की सर आमच्याकडे पाचच कोंबड्या आहे, आमच्याकडे दहाच कोंबड्या आहे, आम्हाला अँटीबायोटिक तर द्यायचं आहे, पण कोणतं द्यावं? देऊ शकतो, बट त्याची पॅकिंग जर बघितली तर शंभर एम एलपासून पुढे शंभर एम एल, पाचशे एम एल, पाच लिटर, वीस लिटरपर्यंत पण पॅकिंग आहे. बट छोट्यातला छोटा आपला शेतकरी मित्र lixen powder हे वीस ग्रॅमचं सॅचेट घेऊन आपल्या कोंबडीला अँटीबायोटिक देऊ शकतो. lixen powder हे सिपॅलेक्झिन गटामधलं आहे, जसं मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला. माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही कुक्कुटपालन करत असाल किंवा करायचा उद्देश तुमचा आहे किंवा तुमचा मित्रपरिवार कोणी कुक्कुटपालन करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा राहील. भविष्यामध्ये तुम्हालाही कुक्कुटपालन करायचं आहे तर तुमच्यासाठी महत्त्वाचा राहील. Cephalexin veterinary oral powder I P lixen powder, lixen powder वीस ग्रॅम आणि कोंबडीचं चित्र याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. तर मित्रांनो वीस ग्रॅममध्ये हे अँटीबायोटिक आहे सिपॅलेक्झिन गटामधलं lixen powder म्हणून. याच्यामध्ये सिपॅलेक्झिन आहे, जो ड्रग आहे त्याचं नाव आहे सिपॅलेक्झिन. तर आपल्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये सगळ्यात छोटं अँटीबायोटिक कॅटेगरीमध्ये जर पॅकिंग असेल तर ही आहे lixen powder. छोटी पॅकिंग म्हणजे वीस ग्रॅमचं सॅचेट येतं, त्यानंतर तीनशे ग्रॅमचाही याच्यामध्ये पॅकिंग आहे. पण आपल्याकडे कुक्कुटपालन करत असताना जर कुणाकडे दोन पाच दहा वीस पन्नास शंभर कोंबड्या असतील तर अशा फार्मरांना सुद्धा अँटीबायोटिक देता येईल. कोणतं? lixen powder. कारण बऱ्याचदा काय होतं आहे की औषधांचे पॅकिंग जे आहे फार मोठे मोठे, अर्धा लिटर, एक लिटर, पाच लिटर, काही ठिकाणी वीस लिटरपर्यंत आहे. पण अँटीबायोटिक कॅटेगरीमध्ये जर जाल ना तर अँटीबायोटिक कॅटेगरीमध्ये सुद्धा शंभर एम एलपेक्षाही जास्त पॅकिंग तुम्हाला मिळेल. पण हे जे lixen powder आहे फक्त आणि फक्त वीस ग्रॅमचं सॅचेट मार्केटमध्ये व्हेटरनरी मेडिकलला कुठल्याही जा अवेलेबल होईल सहजासहजी. आणि याचा जर डोस बघितला तर एक ग्रॅम दोन किलो वजनासाठी आपण याचा देत असतो. lixen powder दिल्यामुळे काय फायदे होतात की सगळ्यात महत्त्वाचं कुठलंही अँटीबायोटिक जे आहे आपण अँटीबायोटिक पाण्या थ्रू देतो. अँटीबायोटिक कडवट असतात, पाण्याची टेस्ट चेंज होते. मग अशा वेळेला पाणी जे आहे पक्षी कमी पितो, म्हणजेच अँटीबायोटिक त्याच्या शरीरामध्ये कमी जातात किंवा डिहायड्रेशन होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, किडनी आणि लिव्हरसारखे जे काही मेन मेजर पार्ट आहे, ऑर्गन्स आहे, त्याला डॅमेज करतात. त्यामुळे चयापचन क्रिया थोडी मंदावते, किडनी स्वेलिंग होणं. दुसरी गोष्ट महत्त्वाची अजून त्याच्यामध्ये ही आहे की टॉक्झिन्स कसे तयार होतात की अँटीबायोटिक दिल्यानंतर अँटीबायोटिकचा रेसिड्यू बॉडीमध्ये राहतो अठरा दिवस, एकवीस दिवस, असे वेगवेगळ्या अँटीबायोटिक कॅटेगरीमध्ये वेगवेगळे रेसिड्यूल पिरियड आहे. ते अँटीबायोटिक त्याचं काम करून परत बॉडीच्या बाहेर निघून जायला पाहिजे आणि त्याच कॅटेगरीचं आपलं हे lixen powder आहे. सगळ्यात महत्त्वाचं, इझिली अवेलेबल आहे, देण्यासाठी एकदम सोपं आहे. तुमच्याकडे दोन कोंबड्या असतील, पाच कोंबड्या असतील, दहा कोंबड्या असतील, पाच हजार असेल, दहा हजार असेल, तर सर्वांसाठी मार्केटमध्ये सर्वत्र उपलब्ध असणारं अँटीबायोटिक म्हणजे lixen powder. नक्की वापर करा. यापासून पोल्ट्रीमध्ये येणारे जे काही इकोलाय आहे, साल्मोनेला आहे, क्लोस्ट्रेडिया आहे, जे बॅक्टेरियल डिसीज आहे, यांच्या अगेन्स्ट आपल्याला lixen powder हे जे अँटीबायोटिक आहे खूप छान मदत करणार आहे. आपल्या पक्ष्यांमध्ये जर देवीचा आजार असेल, कोरायजा असेल, इकोलाय असेल, साल्मोनेला असेल, तर अशा वेगवेगळ्या आजारांच्या अगेन्स्ट आपलं lixen powder हे अँटीबायोटिक काम करत असतं. आपलं म्हणतोय मुद्दा म्हणून मित्रांनो का, तर हे प्रत्येक कुक्कुटपालक मित्राकडे lixen पावडरचं जे काही सेचेट आहे ते तुम्हाला बघायला मिळेल आणि नक्की याचे रिझल्ट पण खूप छान आहे, नक्की वापरा. आणि देताना एक काळजी घ्या की ज्या पाण्यामध्ये आपण देतोय ते पाणी पाणी शुद्धीकरण त्याच्यामध्ये कुठलंही नसावं, पाणी शुद्ध असावं, प्लेन असावं. वॉटर सॅनिटायझर असेल, वॉटर ॲसिडिफायर असेल, ते काही नसावं, प्लेन पाण्यामध्ये द्या. जनरली प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट या दोन्ही वेळेला आपण याला वापरतो. माझं असं म्हणणं राहील की म्हणजे डॉक्टरांचं पण म्हणणं असंच आहे की ज्यावेळेस आपल्या फार्ममध्ये पिलू येतं किंवा आपली कोंबडी अंड्यातून पिलांना जन्म देते, अंड्यातून पिलू बाहेर आल्यानंतर पहिल्या तीन दिवसामध्ये आपल्याला अँटीबायोटिक द्यावं लागतं. म्हणजे काय त्याच्या पॅरेंटकडून व्हर्टिकल काही जे ट्रान्समिशन असेल, काही प्रॉब्लेम्स असतील, तर ते लगेच आपण पहिल्या तीन दिवसामध्ये lixen powder हे अँटीबायोटिक देऊन कव्हर करू शकतो. पिलं आल्यानंतर जसं ब्रॉयलर फार्मर आहे, लेअर फार्मर आहे, कडकनाथ असेल, कावेरी असेल, बऱ्याच वेगवेगळ्या जाती आहेत, त्यांची फार्मिंग आज केली जाते. तर पहिल्या दिवशी चिक्स आल्यानंतर आपण वीस ग्रॅम हजार पक्ष्यांना हे सॅचेट सजेस्ट करतो, म्हणजे सांगतो आणि फार्मर ते देतात. तर याचा देण्याचा पर्पज हा आहे की जसं मी सांगितलं की बऱ्याचशा आजारांना प्रोटेक्शन देतं किंवा आपण आजारांच्या अगेन ट्रीटमेंट म्हणून पण याला वापरू शकतो. पाणी शुद्ध कोरं पाणी घ्या. हजार पक्ष्यांना वीस लिटर पाणी आणि हजार पक्ष्यांना वीस ग्रॅमचं सॅचेट, म्हणजे एका लिटरला एक ग्रॅम पावडर पण पाहिजे जाईल ही, आणि वीस ग्रॅममध्ये हजार पक्ष्यांचा प्रिव्हेन्शन डोस पण होईल. आता समजा नंतर परत अँटीबायोटिक द्यायची गरज पडली, एखादा प्रॉब्लेम चालला पक्ष्यांमध्ये, इकोलाय दिसतो, साल्मोनेला आहे किंवा कोरायजा आहे, देवीचा आजार आहे, असे अनेक आजार जर दिसले अस दिसत असेल तर अशा वेळेला एक ग्रॅम दोन किलो वजनाला आपल्याला lixen powder द्यायचा आहे. म्हणजेच आपल्या पक्षाचं जर वजन दोन किलो असेल तर प्रतिपक्षी एक ग्रॅम लागेल. सरळ सरळ कॅल्क्युलेशन आहे, टोटल फार्ममधील पक्षी इंटू त्यांचं वजन, म्हणजे total weight divide by two करा, म्हणजे जे येईल ते उत्तर तुमचं, म्हणजे तो लिक्झेन पावडरचा डोस आहे. जेवढा ग्रॅम येईल तेवढी ग्रॅम पावडर घ्यायची आणि तीन ते चार तासाच्या पाण्यामध्ये त्यांना ड्रिंकर डोस करून घ्यायचा. ड्रिंकरमध्ये द्या किंवा मेन टँक असतो आपला तिकडे, औषधाचा टँक बऱ्याच फार्मरकडे नाही आहे. एक याच्यामधून सजेशन माझं असं राहील की समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की दोन टँक आहे, एक रेग्युलर वॉटर सॅनिटायझर जे टाकलेलं पाणी असतं आणि एक शेजारी त्याचा जो आहे तो एखादा आपल्याला लिव्हर टॉनिक द्यायचा आहे, ग्रोथ प्रमोटर द्यायचा आहे किंवा अँटीबायोटिक द्यायचा आहे, तर अशा वेळेला हा जो टँक आहे तो आपल्या कामात येत असतो. तर वरच्या टँकमध्ये पण तुम्ही औषध देऊ शकतात, शंभर टक्के पक्ष्यांपर्यंत पोहोचेल. त्याआधी कुठलाही अँटीबायोटिकचा डोस करायचा असेल, कुठलीही सप्लिमेंट द्यायची असेल, कुठलाही ग्रोथ प्रमोटर द्यायचा असेल तर अशा वेळेला किमान एक ते दीड तास वातावरणानुसार, थंडीचे दिवस असेल तर दोन अडीच तास, उन्हाळ्याचे दिवस असेल तर मिनिमम एक तास, जेवढं तुम्ही पक्ष्यांना तहानलेलं कराल, थ्रस्टी कराल, तेवढा लवकर पक्षी पाण्याकडे अट्रॅक्ट होईल, पाणी पिईल. म्हणजेच तुम्ही पाण्यामध्ये दिलेलं जे काही अँटीबायोटिक असेल, सप्लिमेंट असेल, लिव्हर टॉनिक असेल, जे काही असेल तो प्रत्येक पक्षी भांड्याकडे येऊन पिईल, म्हणजे ते औषध त्याच्यापर्यंत पोहोचेल आणि याचा रिझल्ट मिळेल. जनरली काय करतात, भांड्यातलं पाणी काढतात, फेकतात, लगेच टाकीकडे जातात, ते औषध तिथे टाकीमध्ये टाकतात, रेग्युलर रुटीनमध्ये पाणी पक्ष्यांना येतं. मग असा जो पक्षी बसलेला आहे तो असाच पक्षी बसून असतो आणि काही वेळात जर फार्ममध्ये राऊंड मारला तर लगेच पाण्याच्या ज्या ड्रिंकरमध्ये घाण दिसते, त्यांची विष्ठा, तूस आणि जे काही औषधं आपण दिलेले आहे ड्रिंकर डोससाठी ते खराब होतात. पाणी खराब होतं म्हणजे औषधही खराब होतं आणि जसा पाहिजे तसा रिझल्ट पक्ष्यांना मिळत नाही. म्हणून एकच सांगणं आहे, कुठलाही डोस करण्याच्या अगोदर किमान एक ते दीड तास पक्ष्यांना तहानलेलं करा, म्हणजे जे काय ड्रिंकरची लाईन आहे ती बंद करा, खाद्य खाऊ द्या. एक तासाभराने असं दिसेल तुम्हाला का पक्षी पाण्याकडे येतोय, ड्रिंकरकडे येतोय, पण ड्रिंकरमध्ये पाणीच नाही. तर अशा वेळेला लगेच आपलं औषधाचं मिश्रण करून घ्यायचं आणि कॉक कॉक चालू करून घ्यायचं. तर नक्कीच मित्रांनो याचा फायदा होणार.
अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. दुपारचे वाजलेले हे साधारण दोन वाजून पस्तीस मिनटं, तर दुपारी दुपारची वेळ आहे आणि हे फार्ममध्ये जे ऊन आलेलं, यापूर्वी पण या फार्मवर आपण व्हिडिओ बनवला होता. या फार्ममध्ये बघताय तर आत्ता साधारणतः सहा ते आठ फूट आत तर आतमध्ये ऊन आलेलं आहे. मागे बोललो होतं की यांनी नेट आणलेलं आहे, नेट बांधायचं काम बाकी आहे, ते आता एक दोन दिवसामध्ये नेट बांधतीनच. पक्ष्यांची जागा वाढवण्याचं काम पण चालू आहे, पूर्ण स्क्वेअर फूटमध्ये पक्षी जाईल. खूप छान अरेंजमेंट आहे, मॅनेजमेंट छान आहे. थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, ते समजू शकतो आपण, पण मेजर कारण आहे आपल्याला खाद्य आणि पाण्याकडे लक्ष देणं पाहिजे. आणि ह्या ज्या गोष्टी सांगितल्या की अँटीबायोटिक कुठलं द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे, काय द्यायला पाहिजे, या संदर्भात तुमचं काही सजेशन असेल तर नक्की मला कळवा. यावरती आपण नवीन एक व्हिडिओ बनवू. कुठलं लिव्हर टॉनिक तुम्ही द्यायला पाहिजे, कुठलं किडनी लिव्हर डिटॉक्सिफायर तुम्ही द्यायला पाहिजे, प्रत्येक विषयावरती आपण यापुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही माहितीपूर्ण माहिती मिळेल अशी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा एक विनंती की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम येतील. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीबरोबर. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.